सत्तरच्या दशकात पूर्ण तोंडाचे इम्प्लांट्स शक्य आहेत. तुम्ही पारंपरिक इम्प्लांट्स किंवा BasalImplants घेण्याचा विचार करत असाल तर हा केस शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी तुम्हाला दाखवत असलेला केस हा सत्तर वर्षांच्या व्यक्तीचा पूर्ण चेहऱ्याचा पुनर्निर्माण आहे, जो आम्ही फक्त तीन दिवसांत पारंपरिक त्वरित लोडच्या मदतीने केला आहे. अनेक लोक अजूनही असा विचार करतात की पारंपरिक इम्प्लांट्ससाठी दोन, तीन किंवा सहा महिने आणि हाडांचे प्रत्यारोपण आवश्यक आहे, पण तसे अजिबात नाही. नवीन उपलब्ध पद्धतीमुळे पारंपरिक इम्प्लांटसह देखील त्वरित लोडिंग शक्य आहे. तर मी केस सादर करण्यापूर्वी तुम्हाला एक्स रे दाखवतो. तर तुम्ही डाव्या बाजूच्या एक्स रेवर पाहू शकता, आम्ही तिथे एकच बेसल इम्प्लांट वापरला कारण हाडे कमजोर होती, तर बाकीचे पारंपरिक इम्प्लांट्स आहेत. तसंच खालच्या जबड्यात पारंपरिक इम्प्लांट्स वापरले आहेत. आणि वेळ न घालवता चला थेट पाहूया की सत्तर वर्षांच्या रुग्णासाठी पूर्ण तोंडाचे पुनर्वसन कसे केले गेले. चला पाहूया. पूर्ण तुम्ही पाहू शकता की फक्त दोन किंवा तीन दिवसांच्या पुनर्निर्माणानंतर, आणि तुम्ही पाहू शकता की हा प्रवेश लवकरच बंद केला जाईल. तर काय होईल की जर कधी दातांचा सेट काढण्याची गरज पडली तर तो उघडून बाहेर काढता येईल. तुम्ही तिथे पाहिलं, पारंपरिक इम्प्लांटसह देखील त्वरित लोडिंग शक्य आहे. साठ आणि सत्तरच्या दशकातील सायनस लिफ्ट्स किंवा हाडांचे प्रत्यारोपण युग संपले आहे. तर जर तुम्हाला कोणतेही दंत इम्प्लांट संबंधित प्रश्न असतील तर या क्रमांकांवर संपर्क साधा.